माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही समाज उपयोगी कार्यक्रम आणि नवी मुंबईतील जनतेचे आरोग्य निरोगी राहावे याकरिता मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. याला नागरिकांकडूनही उत्कृष्ट प्रतिसाद बघायला मिळाला. तसेच इंद्रावती हॉस्पिटल आणि विजय चौगुले यांच्या वतीने हृदयरोग तपासणी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा सर्व रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी विजय चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ठाणे महानगरपालिकेचे महापौर नरेश म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत डायलिसिस मशीन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि ओपन हार्ट सर्जरी OT इत्यादी अत्यावश्यक सुविधेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य कार्डचे वितरण करण्यात आले. तसेच ऐरोली परिसरातील गोरगरीब जनतेसाठी आरोग्य संदर्भात वेगवेगळ्या प्रकारची शिबिरे आणि समाजोपयोगी कार्यक्रमात विजय चौगुले यांनी आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तर सर्वांनी विजय चौगुले यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय कारकीर्द वाढावी आणि त्यांचे आरोग्य निरोगी राहावे याकरिता शुभेच्छा दिल्या.
आमचे विजयजी चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहताय संपूर्ण नवी मुंबईमध्ये समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिरं आहेत. आज एवढा मोठा अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, वेळ पडली तर बायपास, मोफत डायलिसिस, ज्येष्ठ नागरिकांची तपासणी असा भरभक्कम कार्यक्रम या ठिकाणी नवी मुंबईत पाहतोय आपण. नवी मुंबईला एक उत्सवाचं स्वरूप त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेलं आहे आणि आजच्या दिवशीपुरता मर्यादित न राहता 365 दिवस ते लोकांसाठी काम करत असतात. त्याचं चित्र या ठिकाणची उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला दिसून येते. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नवी मुंबई आणि विजय चौगुले आणि शिवसेना हे एक नातं आहे आणि ते नातं दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कमी नाही होणार आहे. नात्यातला जो गोडवा आहे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. आणि मी नातं म्हणणार नाही की जे पालक टीम आहे, जी आपण म्हणतो शिवसेनेची पालक टीम, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांची जी जवळची जी काही मंडळी आहेत त्याच्यामध्ये विजय चौगुले यांचं नाव अग्रक्रमाने आहे.
आपल्याला माहीतच असेल, आपल्याला अयोध्यामध्ये रामाचं मंदिर झालं आणि त्या ठिकाणी या भारतामध्ये रामराज्य आलं आहे आणि ते रामराज्य आल्यामुळे आता कालांतराने जे एवढे दिवस जे रावण राज्य होतं ते संपून गेलं आहे आणि आता रामराज्य आलं आहे. तेव्हा आम्ही आता रावणाचं राज्य संपवण्याच्या दृष्टिकोनातून आता या सर्व गोष्टी पुढच्या वाटचाली चालू आहेत आणि आम्ही आता त्या वाटचाल रामराज्याच्या हिशोबाने आम्ही हे कामं करत आहोत. आणि मला माहिती आहे की आम्ही नव्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये एक अयोध्या तयार करायची आम्ही विचारामध्ये. दुसरं कोण काय करतो हे मी सांगायची गरज नाही, काय मंदाताईंनी काल सांगितलेलं आहे. तर तेव्हा मला काय बोलायचं नाही, पण मला माझा फोकस आहे तो सामाजिक सेवेच्या दृष्टिकोनातून माझा फोकस आहे. जे शक्य नाही, मला माहिती आहे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्ट ज्याला किती खर्च येतो हे मला स्वतःला माहिती आहे. आता हे संपूर्ण एवढं मोठं धनुष्यबाण आम्ही उचललेलं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही पार पाडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण हे लोकांच्या गरजा आहेत, त्या गरजा भागवण्याचा माझा दृष्टिकोन आहे. आत्तापर्यंत कोणी डायलिसिसचे मशीन कोणी दिलेल्या नाहीत, स्वतःच्या खिशातून टाकून कोणी आत्तापर्यंत दिलेलं नाही, आमदार निधीतून पण कोणी दिलेलं नाही, ते विजय चौगुलेने करून दाखवलं. आज अँजिओग्राफी, एन्जिओप्लास्ट जर वेळ आली तर बायपासची पण आम्ही सुविधा मी या ठिकाणी तयार केलेली आहे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आपण जे काम करायचं ते चांगले पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काम करायचं. मी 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 करून ते चालत नाही आहे. मी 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 करायचे जमाने आता तो संपत आलेला आहे आणि तो तो त्याचा कालखंड ते ठरलेलं असतं. विजय चौगुलेवरती ज्या पद्धतीने वेगवेगळे अस्त्र वापरले जातात, अस्त्राचा उपयोग केला जातो. आता पण मधल्या 10-15 दिवसामध्ये काही अस्त्र टाकायचे हे केले, काही म्हणजे 2G 3G 4Gपासून असे सर्व लोकांना प्रचार करायला सांगत होते, अरे हे तुम्ही टाका, हे तुम्ही तिकडे ते टाका. पण त्याचा काय मला माझ्यावरती परिणाम होत नाही. मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. मी काय बोलतो ते आपला काम बोलना चाहिए आणि मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. जेवढं ईश्वराने मला जेवढी ताकद दिलेली आहे, माझे जेवढं अंथरूण आहे तेवढंच पाय पसरण्याचा माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि या नव्या मुंबईमध्ये ज्या गोष्टी विजय चौगुले करू शकतो त्या गोष्टी कोणी करू शकत नाही. कारण 25-30 वर्षामध्ये सत्ता असताना, 15-15 वर्ष पालकमंत्री असताना SRA आणू शकले नाही, पण विजय चौगुलेंनी या नव्या मुंबईमध्ये SRA आणला. पण त्या SRAवरती पण यांची वक्रदृष्टी आहे. आणि SRAचं निमित्त काय सांगितलं <clears throat> तर यांना पाणी कुठून देणार? मला साधं उदाहरण तुम्हाला विचारायचं आहे. आज कॉलनीमध्ये रिडेव्हलपमेंट चालू आहे, तिथं पण 5.8पर्यंत FSI चालू आहे, मग त्याला कुठून पाणी देणार आहे? ज्या ज्या रिडेव्हलपमेंटसाठी स्वतः नेते लोक मिटिंग घेतात, जाऊन कॉलनीमध्ये मिटिंग घेतात, तुम्ही रिडेव्हलपमेंट करा सांगतात, मग इथं झोपडपट्टीमध्ये का सांगू शकत नाही? झोपडपट्टीमध्ये का तेवढाच FSI मिळणार आहे झोपडपट्टीला पण. आणि तो तर विषय सोडून द्या, जास्तीत जास्त मी बोलतो रामनगरपासून CBDपर्यंत SRA झोपडपट्टीसाठी आणि कॉलनी भागामध्ये काय पकडलं तर किती पर्सेंट SRA असेल? 100 एकर असेल, 125 एकर असेल, त्याला यांचा विरोध आहे. पण आडोली भुतोली येथे 250 एकर जमिनीवरचा त्यांनी रिझर्वेशन उचलला, म्हणजे 100-125 एकर झोपडपट्टीला विरोध आहे, पण 250 एकरवरचं रिझर्वेशन उचललं गेलं. हे कोणाच्या याच्याने उचललं? कोणाचे हात त्याच्यामध्ये माखले गेलेत? कोणी त्याच्यामध्ये पैसे खाल्लेत? करोडो रुपये कोणी खाल्ले? फक्त काही युतीचं शासन आहे, मी युतीमध्ये आहे म्हणून मी शांत बसलो आहे, नाहीतर आरपारची लढाई या झोपडपट्टीसाठी माझा लढायचा म्हणत आहे. आणि ह्याचा जो पुढचा पार्ट असेल, ह्या वाढदिवसाच्या नंतरचा, हे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर जो पुढचा पार्ट असेल तो झोपडपट्टीसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मागे एकदा आंदोलन छेडलेलं होतं आणि SRAसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा मी या सर्व गोष्टी घालणार आहे, कारण इथे जी हुकुमशाही चालू आहे ही हुकुमशाही कुठेतरी मोडीत काढायची आहे. कोणाच्या बापाची जहागिरी नाही ही नवी मुंबई. आपल्या हातात सत्ता आली म्हणजे का कोणी काय त्या नवी मुंबईचा कोण राजा झाला असं नाही. <clears throat> इथली प्रजा सुज्ञान आहे आणि सर्व गोष्टी जाणून आहे. माझ्यावर जेवढे अन्याय अत्याचार काही कुठल्या गोष्टी सोडल्या नाही. 302 पासून 376 पासून दुसऱ्या माझ्या प्रॉपर्टीच्या PL पासून कुठल्या गोष्टी यांनी केलेल्या आहे आणि समोर उभं राहून त्यांनी सांगा. आणि विजय चौगुले त्यातला नाही, स्वतःच्या मुलाला मुलगा बोलणारा विजय चौगुले, स्वतःच्या मुलाला माझा मुलगा नाही बोलणारा विजय चौगुले नाही. माझ्यामध्ये गट्स आहेत आणि त्या गट्स मी करून दाखवणार नाही, याच्यानंतर मी करत राहणार आहे. आणि माझं म्हणणंच हेच आहे की आज इंद्रावती हॉस्पिटल असेल, ॲपल हॉस्पिटल असेल, आयुर्वेदिकल्या ज्या काही हॉस्पिटल असेल त्या त्या ठिकाणी काय सुविधा देण्याची आणि स्वतः उद्या वेळ आली तर चिंचपाड्यामध्ये आम्ही घनसोलीला तर माझं हॉस्पिटल आहेच आहे, पण उद्या वेळ आल्यानंतर 100 बेडेड हॉस्पिटल पुढच्या भविष्यकाळामध्ये चिंचपाड्यामध्ये उभा करायचा माझा संकल्प आहे. माझ्याकडून नाही झाला तरी महानगरपालिकेचं अर्थसहाय्य घेऊन आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जो बाळासाहेबांचा आपला मोफत दवाखाना आहे तो करण्याचा माझा प्रयत्न असणार.